वाळूज परिसरातील बजाज कंपनीसमोर असलेल्या एका गॅरेजवर वॉचमन म्हणून काम करणाऱ्या वॉचमनचा दगडानं ठेचून निर्घृणपणे खून केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. ही धक्कादायक घटना वाळूज महानगर या ठिकाणी घडली आहे.
सोमवारी सकाळच्या सुमारास गॅरेज मालक आले असता त्यांना बाजूच्या शेडसमोरील जागेत अत्यावस्थ अवस्थेत वॉचमन भाऊसाहेब पडुळकर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळून आले. गॅरेज मालक यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली असता सातारा पोलीस ठाण्याचे निरीक्षक ब्रह्मागिरी, एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, अशोक इंगोले यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पडुळकर यांचा चेहरा दगडाने ठेचून छिन्न विच्छिन्न करण्यात आला आहे. प्रतिनिधी Aniket Ghodke, N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.